नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस neet U G दोन हजार चोवीस काउन्सिलिंग प्रोसेसमधील महाराष्ट्र राज्य M B B S B D एसचा पहिला राऊंड सुरू आहे आणि त्यासाठी बी डी एस आणि एम बी बी एस साठीचा गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट मधील पंच्याऐंशी टक्के कोट्याचा राऊंड वनचा CET CELL मार्फत महा C E T dot O R G dot in या वेबसाईटवरती सुरू होणाऱ्या राऊंडचं category wise seat matrix declare झालेलं आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये गव्हर्नमेंट बी डी एस महाराष्ट्र राज्यामधील असणाऱ्या total category wise seat matrix round वनचं आपण संपूर्ण अभ्यास करणार आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण चार गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेस आहेत. एक government medical college Mumbai, Nair medical college Mumbai, government medical college ज्याला जी डी सी संभाजीनगर आणि government medic sorry government dental college म्हणजे G D C Sambhajinagar, government dental college G D C Nagpur आणि गव्हर्नमेंट डेंटल कॉलेज मुंबई, त्याचबरोबर नायर डेंटल कॉलेज मुंबई, अशा प्रकारचे चार गव्हर्नमेंटचे कॉलेजेस आहेत. या संपूर्ण कॉलेजेसमध्ये मिळून आपल्याला तीनशे सव्वीस सीट्स एवढे आपल्याला उपलब्ध आहेत. ऑल इंडिया कोट्यामध्ये इथले अठ्ठेचाळीस सीट्स येतात आणि गव्हर्नमेंट ऑफ इंडिया हे त्यांच्यातर्फे तीन सीट्स या ठिकाणी भरले जात असतात. त्यानंतर आपण या सर्व कॅटेगरीमध्ये जर आपण पाहायला गेलं तर इकडे ओबीसी कॅटेगरीसाठी हे बावन्न सीट्स उपलब्ध आहेत, ई डब्ल्यू एस कॅटेगरीसाठी सत्तावीस सीट्स उपलब्ध आहेत, एस ई बी सी मराठा आरक्षणासाठी सत्तावीस सीट्स उपलब्ध आहेत. ओपन कॅटेगरीसाठी या ठिकाणी जे सीट्स आहेत ते टोटल सीट्स आपण पाहायला गेलो तर त्याची बेरीज आपण पाहतो या ठिकाणी. एस सी कॅटेगरीसाठी इकडे छत्तीस सीट्स आहेत, एस टी कॅटेगरीसाठी एकोणीस सीट्स आहेत, व्ही जे कॅन्डिडेटसाठी आठ सीट्स आहेत, एन टी वनसाठी सात सीट्स आहेत, एन टी टूसाठी दहा सीट्स आहेत, एन टी थ्रीसाठी सहा सीट्स आहेत, Maharashtra Karnataka disputed area border एरियासाठी दोन सीट्स उपलब्ध आहेत. डिफेन्स वन कॅटेगरीसाठी नऊ आहेत, डिफेन्स टूसाठी चार सीट्स आहेत आणि डिफेन्स थ्रीसाठी एक सीट या ठिकाणी उपलब्ध आहे. टोटल तीनशे सव्वीस सीट्स आहेत. ऑल इंडिया कोट्यामध्ये जाणारी सीट्सची संख्या ती आपल्याला या ठिकाणी अठ्ठेचाळीस एवढी दिसत आहे. जवळपास हे सर्व पाहायला गेलं तर जवळपास दोनशे शहात्तर एवढे सीट्स आपल्याला महाराष्ट्रामध्ये पंच्याऐंशी टक्के कोट्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. बऱ्याच अंशी इकडे आपण हा जो गव्हर्नमेंटचा जो टॉपिक आहे याच्यामध्ये सर्वांना गव्हर्नमेंट बी डी एसमध्ये ॲडमिशन मिळण्यासाठीचा कट ऑफ आहे तो फार हायर साईड नसतो. प्रायव्हेटचं एम बी बी एसचं कॉलेज संपल्यानंतर लगेचच इकडला कट ऑफ लागत असतो, हे लक्षात ठेवा. त्यामुळे एकंदरीत आपल्या सर्वांना गव्हर्नमेंटमध्ये बी डी एस मिळेल का हा प्रश्न असतो, तर तसं काही होत नाही, लगेचच संपून जातात, कारण आपल्या कॅटेगरी असतातच सीट किती, अगदी खूप कमी, हे आपण बघा लक्षात येतं. त्यामुळं इकडे अगदी पाच दहा मार्कामध्ये सुद्धा संपून जाऊ शकतं. त्यामुळे गव्हर्नमेंट बी डी एसचं कट ऑफ जे आहे ते खूप हायर साईड असतं, परंतु बी डी एस मात्र प्रायव्हेटचा मात्र खूप कमी मेरिटवरती सुद्धा मिळतो. आपण आता याच व्हिडिओमध्ये प्रायव्हेट बी डी एसमध्ये सुद्धा जे सीट मॅट्रिक्स आहे ते आपण पाहणार आहोत. एकूण महाराष्ट्र राज्यामध्ये चोवीस कॉलेजेस आहेत. या संपूर्ण कॉलेजेस मिळून दोन हजार सहा चारशे एवढी सीट्स आहेत. एकूण कॉलेजेसची संख्या ही महाराष्ट्र राज्यामध्ये सव्वीस एवढी आहे, त्यामधून दोन हजार चारशे एवढे सीट्स उपलब्ध आहेत. बी डी एस प्रायव्हेटमध्ये आपल्याला एकूण I Q कोट्यामध्ये तीनशे साठ सीट्स पाहायला मिळतात आणि स्टेट कोट्यामध्ये दोन हजार चाळीस एवढे सीट्स आहेत. ओपन कॅटेगरीसाठी बाराशे पंचवीस एवढे सीट्स बी डी एससाठी आहेत आणि एस सी बी सीसाठी दोनशे चाळीस, ई डब्ल्यू एससाठी या ठिकाणी आरक्षण नाही, N T one two sorry defence one two three आणि एम के बी यासाठी सुद्धा कसल्याही प्रकारचं या ठिकाणी आरक्षण नसतं. व्हीजे कॅन्डिडेटसाठी चौतीस सीट्स आहेत, एन टी वन कॅटेगरीसाठी एकोणतीस आहेत, एन टी टू कॅटेगरीसाठी चाळीस सीट्स आहेत, एन टी थ्री कॅटेगरीसाठी तेवीस सीट्स आहेत, ओबीसी कॅटेगरीसाठी दोनशे एकोणीस, त्यानंतर एस सी बी सीसाठी या ठिकाणी मात्र दोनशे चाळीस सीट्स उपलब्ध आहेत. एस सी कॅटेगरीसाठी एकशे पन्नास सीट्स आहेत, एस टी कॅटेगरीसाठी ऐंशी सीट्स आहेत. एस सी बी सीचं सर्वात कमी लागू शकतो. O B C, open, E W S या कॅटेगरीमध्ये आणि एस सी बी सीमध्ये, बी डी एसमध्ये मात्र सर्वात कमी मेरिट एस सी बी सीचं लागू शकणार आहे. तेच आपण अनालिसिस करायला गेलं तर ई डब्ल्यू एसमध्ये गव्हर्नमेंट बी डी एसमध्ये मात्र ई डब्ल्यू एस मेरिटचा कट ऑफ कट ऑफ हा खूप खाली लागू शकतो. एम बी बी एसमध्ये सुद्धा गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटमध्ये ई डब्ल्यू एसची संख्या खूप कमी वाटते, त्यामुळे कट ऑफ खूप कमी साईडनं राहील असं वाटतंय M B B S B D एसमध्ये सुद्धा. तोच टॉपिक आपण बी एम एसमध्ये घ्यायला गेलो तर बी एम एसमध्ये सुद्धा एस सी बी सीचं खालच्या साईडनं कट ऑफ प्रायव्हेटमध्ये किंवा गव्हर्नमेंटमध्ये लागू शकतो. ई डब्ल्यू एसचा मात्र बी एम एसच्या गव्हर्नमेंटमध्ये cut off S C B सीपेक्षा खाली राहू शकतो, पण प्रायव्हेटमध्ये मात्र एस सी बी सीचा कट ऑफ सर्वात खाली ई डब्ल्यू एसपेक्षा सुद्धा राहू शकणार आहे. एकंदरीत आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना आजच्या ह्या व्हिडिओमध्ये गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट बी डी एस कॉलेजेसमधला टोटल सीट्समधला जो लेखाजोखा आहे ते मी मांडण्याचा जो प्रयत्न केला तो आपल्याला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याच्यावर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने सांगून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद. जय.